चला. ए ए पत्रकार पत्रकार बंधूंना विनंती, पत्रकार बंधूंना विनंती की त्यांनी शांतता घ्यावी. पत्रकार बंधू चला थांबा.
परेड विश्राम चालू करा.
अरे मग समोर परेड सावधान. श्रीमान जी, परेड के ऊपर छह अधिकारी और पंद्रह समथिंग सैनिक दल हाजिर है. श्रीमान जी, सलामी देने की अनुमति चाहता हूँ. परेड जनरल सलूट की सलामी देंगे. जनरल सलूट सलामी शस्त्र. परेड अप, परेड विश्राम.
परेड जैसे जैसे हो.
परेड सावधान.
लाईन तोड.
या ठिकाणी माळी
पी डी सरदार साहेब साहेब आणि शांताबाई सरदार साहेब हे सुजातदादा आंबेडकरांचं साहेब स्वागत करत आहेत. सुजातदादा आंबेडकर तुम आगे बढ़ो, सुजातदादा आंबेडकर तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा सुजातदादा आंबेडकर तुम आगे बढ़ो, सुजातदादा आंबेडकर तुम आगे बढ़ो, देवा भाऊ हिवराळे तुम आगे बढ़ो, देवा भाऊ हिवराळे तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी चे हृदयस्थान आदरणीय सुजात दादा यांचा स्वागत समारंभ या ठिकाणी संपन्न होणार आहे. मी विजयजी सातव, माळी महासंघ तालुका अध्यक्ष जळगाव जामोद यांना विनंती करतो त्यांनी व्यासपीठावर येऊन गोपाळराव तायडे जिल्हाध्यक्ष संत सावदा माळी महासंघ, गजानन वाळखेडे वानखेडे सरपंच शेडगाव मुकुंद, निवृत्ती तायडे महाळुंगी, निवृत्ती इंगळे अध्यक्ष समता परिषद नांदुरा तालुका, या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की ते त्यांनी आदरणीय दादांचं या ठिकाणी स्वागत करावं.
राजू वानखेडे माळी महासंघाचे अध्यक्ष आहेत, सेवानिवृत्त शिक्षक, त्यांनी पण स्टेजवर यावं.
इफ्तेखार इफ्तेखार भैया आणि त्यांचे सर्व सहकारी. आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्ह्याचे वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट सदानंदजी ब्राह्मणे साहेब करतील अशी त्यांना विनंती करतो.
भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष माननीय के के शेगोकार साहेब आणि त्यांची टीम यांनी सुजातदादाचं स्वागत करावं. दादा एकदा ठीक आहे. के के शेगोकार साहेब आणि संजयजी सपकाळ साहेब, दिलीपजी मेळे
जिल्ह्याचे उपाध्यक्ष.
यांचं स्वागत मी करतो. या पटकन स्टेजवर.
फुले शाहू आंबेडकर या विचारांना मी प्रथम अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष या नांदुरा प्रेरणास्थान युवा नेते वंचित बहुजन आघाडी माननीय सुद्धा जिल्हा अध्यक्ष आमचे देवाभाऊ हिवाळे, त्याचबरोबर या ठिकाणी मनोजजी निकाळजे सर जिल्हा राज्य समन्वयक विद्वत सभा, राजेशजी शेगोकार समन्वयक निलेश भाऊ घाटावरचे जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित झालेले भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष के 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 शेगोकार सर, सन्माननीय मंच युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल भाऊ वाकोडे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष विशाखाताई सावंत, श्रमिक विद्यार्थी आंदोलनाचे अध्यक्ष मोहित दामोदर, सर्व नांदुरा तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि इतर तालुक्याचे उपस्थित झालेले सर्व अध्यक्ष अध्यक्ष आमचे रमेश भाऊ नाईक, संग्रामपूर तालुक्याचे अध्यक्ष काळेसाहेब, मलकापूर तालुक्याचे अध्यक्ष अजय सावळे, शेगाव तालुक्याचे अध्यक्ष दादाराव अंबोरे, मलका संग्रामपूर युवक तालुक्या युवा आघाडीचे अध्यक्ष आशिष गुंदळे, रागिनीताई I T sale प्रमुख रागिनीताई तायडे, भीमरावजी तायडे साहेब, बौद्ध महासभा या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय मंच, वेळेअभावी सर्वांचे नाव घेत नाही, सर्व सन्माननीय मंच बंधुजनो, या ठिकाणी नांदुरा तालुक्यात चार सर्कल आणि एक नगरपालिका असून पंचायत समितीच्या सदस्यांच्या आठ जागा आहेत. आम्ही नांदुरा तालुक्याच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, शाखेच्या वतीनं या ठिकाणी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती त्याचबरोबर नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं कार्यकर्ता हा विचाराने, बाळासाहेब आंबेडकरांच्या विचाराने तारून सलकून निघाला पाहिजे. तो आपला विचार घेऊन गावा गावात वस्ती वस्तीत जाण्यात शेवटच्या घटकांपर्यंत, सर्व जाती समूहाच्या घटकांपर्यंत तो पोहोचला पाहिजे. आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या समूहाचं नेतृत्व करताय वंचितांचं, त्या सर्वांना शेवटच्या घटकांपर्यंत न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर आपल्यासाठी रात्रंदिवस झटत आहेत. त्याचबरोबर पावलावर पाऊल ठेवून बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांची तिसरी पिढी आपले आपल्या समोर या ठिकाणी सुजात दादा आंबेडकर या ठिकाणी उपस्थित झाले. युवकांची आयकॉन या ठिकाणी असलेले सुजात दादा सुद्धा तुमच्या तळागाळातील लोकांना, बहुजनांना न्याय मिळवून देण्यासाठी दिवसाचे रात्र, रात्रीचे दिवस या ठिकाणी करत आहेत. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष देवाभाऊ हिवराळे यांनी सर्व हा सर्व ताफा या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट नियोजनाच्या माध्यमातून आपल्या समोर उभा केला. आम्ही मनोजय बांधला सर्व तालुक्याचे कार्यकर्ते अनिल धुंदळे, गजानन वाघ, त्याचबरोबर निलेश वाघ, अनिल भाऊ तायडे, या ठिकाणी मिलिंद जाधव, अजाबराव गाडे, ॲडव्होकेट शिंदे इंगळे, त्याचबरोबर सागर सूर्यवंशी, मिलिंद, अशांत मास्टरपाल हे सर्व टीम या ठिकाणी रात्रंदिवस भाऊ या ठिकाणी सेवा झटली. गेल्या गेल्या पाच तारखेला दादाची सभा आपल्याला मिळाली होती, त्या अनुषंगाने आपण प्रचार प्रचार प्रसार सुद्धा केला, परंतु काही कारणास्तव तांत्रिक कारणामुळे तीस पाच तारखे पाच ऑक्टोबर साक्षीने दादा या ठिकाणी आपल्या समोर उपस्थित झालेल्या आहेत. सर्वांनी एक वेळ जय घोषात साहेब दादाची बहुजन आघाडीचा बहुजन बंधुजनो, या ठिकाणी काम करत असताना निवडणुका येतात, निवडणुका जातात. गेल्या लोकसभेमध्ये संजय दादा ब्राह्मणे माझे मोठे भाऊ या ठिकाणी लोकसभेची उमेदवारी लढले. डॉक्टर जमील साहेब या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लढले. आपण निवडणुका पाहतो, बऱ्याच वेळा आपण ज्या वस्त्यामध्ये गावामध्ये जातो त्यावेळेस आपल्यावर आरोप केला जातो सर्वप्रथम की हा तुमच्या पक्षाचा उमेदवार नाही. पहिल्या पहिल्यांदा आपल्या मत आपला मतदार, आपला समाज बांधव आपल्याला प्रश्न विचारतो मतदान द्यायचं नंतर, परंतु प्रश्न विचारतो की हा आपल्या पक्षाचा आहे का, मग आम्ही मतदान त्यांना कशा कशासाठी द्यायचं. बंधुजनो, बाळासाहेब आंबेडकरांनी एक वेळ उमेदवारी दिल्यानंतर तो माणूस आपण आपला समजला पाहिजे, ही ही बाब तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. या ठिकाणी डॉक्टर जमील साहेबांनी विधानसभेची निवडणूक लढवली. सर्वांना माहिती आहे, गावागावामध्ये, प्रत्येक वस्त्यामध्ये, प्रत्येक शेवटच्या माणसामध्ये.
माणसापर्यंत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो. आजही डॉक्टर जलील साहेब त्याच ताकदनं आज आज काही निवडणुका नाहीत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, परंतु विधानसभा होऊन बरेच दिवस झाले, परंतु डॉक्टर साहेब आमच्या खांद्याला खांदा लावून रात्रंदिवस, दिवसाची रात, रात्रीचे दिवस या ठिकाणी आपल्यासाठी करत आहेत, तुमच्यासाठी करत आहे. शोषित, पीडित, वंचित, दलित, अतिक्रमित, भूमिहीन, शेतमजूर यांना न्याय मिळण्यासाठी, सत्तेची चाबी आपल्या हातात देण्यासाठी या ठिकाणी सुजात दादा सज्ज झालेले आहेत. बंधुजन, या कामासाठी हा संकल्प आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. बऱ्याच वेळा असं होतं की पक्षाने उमेदवार दिल्या जातात. आता जिल्हा परिषदेचे उमेदवार सुद्धा आपण देऊ, पंचायत समितीचे उमेदवार सुद्धा पक्ष देईल. आणि समजा आता वकील साहेबांनी जर उमेदवारी घेतली, मला जर उमेदवारी मिळाली तर माझ्या सोबतचाच कार्यकर्ता मला म्हणतो, वकील साहेब आपण काय निवडून येतो? अरे बाबा, तू मत देऊन पहा, तुझं मत तुझं मत दे, तुझ्या घरातले दहा मत दे आणि तू ज्या गावामध्ये राहतो त्या गावामध्ये पक्षासाठी फक्त एक तास दे, पूर्ण दिवस देऊ नको. तुझ्या तुझ्या कुटुंबासाठी तू वेळ दे, तुझ्या मुलांच्या याच्यासाठी पालन पोषणासाठी वेळ दे, तुझ्या सर्व कर्तबगारासाठी वेळ दे, परंतु वंचित बहुजन आघाडीच्यासाठी तू दिवसातला फक्त एक तास जरी दिला, तू एका तू ज्या गावामध्ये राहतो, तू ज्या वस्तीमध्ये राहतो त्या वस्तीमधले तू एका दिवशी एक माणूस जरी जोडला, बंधुजनो, तीस दिवसाचे एका महिन्याचे तीस मतदार, तीस माणूस आपण जोडू शकतो. हा संकल्प तुम्हाला या ठिकाणी या मेळाव्याच्या माध्यमातून घेऊन जायचा आहे. आणि पक्षाच्या उमेद दिलेल्या उमेदवाराला तुम्हाला सांगायचं आहे की हा माझ्या पक्षाचा उमेदवार आहे, हा कोण्या जातीचा नाही, माळी समाजाचा असेल. संजूभाऊ इंगळे आपल्यासोबत माळी समाजाचे आहेत, इफ्तेखार भैया आपल्यासोबत मुस्लिम समाजाचे आहेत, विविध विविध समाजाचे या ठिकाणी आपल्याकडे मान कार्यकर्ते नेते आहेत. उमेदवार कोणत्याही जातीचा असो, तो बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षावर आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या सीटवर जर उभा असेल तर त्याचे त्याचा पहिले कॉन्फिडन्स, त्याचा आत्मविश्वास वाढवा, त्याचा त्याला साथ द्या. आपला उमेदवार हा भरपूर गलिलठ्ठ पैशानी नसतो, कारण आपल्याकडे सत्ता नाही. या ठिकाणी नांदुरा तालुक्यामध्ये तुम्हाला जर मी म्हटलं सत्ता नाही, मी माझे शब्द वापस घेतो. या ठिकाणी नांदुरा तालुक्यामध्ये मी सुद्धा तालुक्याचा अध्यक्ष या ठिकाणी राहून गेलेलो आहे. नऊ वर्ष या तालुक्याच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळत असताना जिल्हा परिषद सदस्य, कॉटन मार्केट डायरेक्टर, पंचायत समिती सदस्य, बंधुजन तुम्ही तुमच्या साक्षीने तुम्ही निवडून दिलेले आहे. या ठिकाणी आपण सत्तेमध्ये जाऊ शकतो, परंतु आपला आत्मविश्वास आपण जागृत ठेवला पाहिजे, आपली इमानदारी जागृत ठेवली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी त्यांचे चार चार मुलं दिले हो, त्यांचे चार चार मुलं गेले. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या जीवापाडातलं पुतळे या ठिकाणी केले. कोणासाठी? कोणासाठी? तुमच्या आपल्यासाठी. म्हणून तुमच्या समोर वकील म्हणून उभा आहे, तुमच्या समोर अनिल भाऊ धुंदळे एक कॉन्ट्रॅक्टर म्हणून उभा आहे, पाटेकडे साहेब एक समाजकार म्हणून उभा आहे, देवाभाऊ हिवराळे तुमच्या समोर थाटामाटा त्या ठिकाणी उभा आहे. म्हणून आपण आपल्या कार्यकर्त्यांना साथ द्या. या ठिकाणी आपल्याला आजचा हा संकल्प महत्वाचा घेऊन जायचा आहे. दादा आपल्याला विस्तृत मार्गदर्शन करतील, एकाचे सर या ठिकाणी शरद भाऊ करतीलच मार्गदर्शन, परंतु बंधुजनो सर्वांना आग्रहाची विनंती आहे, सर्व कार्यकर्त्यांना, प्रामुख्याने युवकांना माझी विनंती आहे, युवकांना या ठिकाणी विनंती आहे की दररोजचा एक तास वंचित बहुजन आघाडीसाठी द्या. दररोज आपल्याला सर्वांना एक तास वंचित बहुजन आघाडीसाठी द्या. पहा आपण सत्तेमध्ये जातो की नाही. सत्तेची समूहाचे सभापती, अध्यक्ष उपाध्यक्ष त्या ठिकाणी अकोल्यामध्ये जर सत्ता हाती घेऊ शकतात तर अकोल्यात अकोला जिल्ह्याच्या बाजूला असलेला आपला बुलढाणा जिल्हा, आपल्या बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा अकोला पॅटर्नचं पदार्पण झालेलं आहे. आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेगाव पंचायत समिती राजाभाऊ भोजने यांच्या नेतृत्वाखाली, राजेश भाऊ सोगोकर यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समिती सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या ताब्यात आहे. जिल्हा परिषदेचे सदस्य सुद्धा राजाभाऊच्या रूपाने आपल्याला ठिकाणी मिळालेला आहे. या ठिकाणी आपल्याला हा चंग बांधायचा आहे. बंधुजन सर्वांना आग्रहाची विनंती, या ठिकाणी आपल्याला दादांचा ऐकायचं असल्यामुळे या ठिकाणी मी आटोपतो येतो आणि या ठिकाणी एकच संकल्प घेऊन जायचा. मी पुन्हा उच्चार करतो की नाहीतर सभा ऐकली, भाषण ऐकले, नेत्यांचे भाषण ऐकले, जयघोष केला, आपण उत्तेजित झालो आणि घरी गेल्यानंतर आपण आपल्या कामामध्ये मग्न झालो. पक्षाचं काही काम असेल, सभा असेल, मिटिंग असेल असेल तरच या ठिकाणी उपस्थित राहतो. म्हणून पक्षासाठी एक तास द्या अशी सुजातदादाच्या समोर आपल्याला वचन घ्यायचं आहे आणि एक तास एक तास वंचित बहुजन आघाडीचं काम करायचं आहे, एवढं आव्हान या ठिकाणी करतो आणि माझं प्रास्ताविक प्रास्ताविक लांबलेले दोन शब्द या ठिकाणी शब्दांना विराम देतो. आयोजकांनी या ठिकाणी मला मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, त्याच आयोजक पण मीच असेल. धन्यवाद. या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल आभार. धन्यवाद.
धन्यवाद वकील साहेब, अत्यंत मौलिक असं मार्गदर्शन आपण या ठिकाणी केलं.